Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी मतदान पार पडले आहे. त्यानंतर काही रखडलेल्या नगरपालिका निवडणुकीसाठी वीस डिसेंबरला मतदान होणार आहे. त्यानंतर एकवीस डिसेंबर रोजी निकाल लागणार आहे. त्यामुळे या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तर दुसरीकडे आरक्षणामुळे रखडलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांबाबत सर्वात मोठी अपडेट पुढे आली आहे. राज्य निवडणूक आयोग जिल्हा परिषद निवडणुका दोन टप्प्यात घेण्याच्या विचारात आहे. त्यामुळे त्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्य निवडणूक आयोग जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन टप्प्यात घेण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जातंय. त्यासाठी जोरदार हालचाली निवडणूक आयोगात सुरू आहेत. जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन टप्प्यात झाल्यास सर्व पक्षीय नेत्यांना प्रचारासाठी मोठा अवधी मिळू शकणार आहे. त्यामुळे या निवडणुका अधिक चुरशीच्या होण्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वोच्च न्यायालयाने नुकताच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत महत्त्वाचा निर्णय दिलाय. यावेळी कोर्टाने यापुढच्या कोणत्याही निवडणुकीत पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडू नका असे सांगितले होते. त्यामुळेच त्याचे नियोजन करण्यासाठी निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद निवडणुका दोन टप्प्यात घेण्याचा विचार सुरू केल्याचे सूत्रांनी सांगितले. ज्या ठिकाणी पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडली आहे त्या ठिकाणच्या जिल्हा परिषद निवडणुका या दुसऱ्या टप्प्यात घेण्याचा राज्य निवडणूक आयोगाचा विचार असल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले. राज्य निवडणूक आयोग जिल्हा परिषद निवडणुका दोन टप्प्यात घेण्याच्या विचारात आहे. पन्नास टक्के आरक्षण मर्यादेच्या मुद्द्यांवरून हा निर्णय होऊ शकतो. सुरुवातीला पंधरा जिल्हा परिषदांमध्ये मतदान होण्याची शक्यता आहे, तर उर्वरित सतरा जिल्हा परिषदांसाठी सर्वोच्च न्यायालयाच्या एकवीस जानेवारीच्या सुनावणीनंतर दुसऱ्या टप्प्यात निवडणुका होतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये एकवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदांपैकी सतरा जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे. त्यामुळे त्या सतरा जिल्हा परिषदा सोडून इतर पंधरा जिल्हा परिषदांची निवडणूक पहिल्या टप्प्यात घेण्याची तयारी राज्य निवडणूक आयोग करत आहे.
महापालिका निवडणुकांच्या संदर्भात कुठलाही अडसर नसल्याने आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा कुठलेही निर्देश याबाबत दिलेले नसल्याने महापालिका निवडणुका सुद्धा नगरपालिका नगरपंचायती निवडणुकीनंतर घेण्यासंदर्भात हालचाली राज्य निवडणूक आयोग करत आहे. ज्या मतदारसंघातील जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली आहे, त्या सतरा जिल्हा परिषदांच्या निवडणुका कोर्टाच्या निर्देशानुसार दुसऱ्या टप्प्यात घेण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोग घेऊ शकते.